राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपक्रमाची सध्या चांगलीच चर्चा आहे. नुकताच ऑपरेशन सिंदूरच्या प्रेरणेनं सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीनं भारतीय सीमेवरील जवानांना पंधरा हजार राख्या आणि आभार पत्रकं पाठवून राखी पौर्णिमेच्या दिवशी भावनिक सलामी देण्यात आली. विशेष म्हणजे कर्जत राष्ट्रवादी कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात सेवानिवृत्त लष्करी जवानांना राखी बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शेकडो महिला भगिनींनी भाऊ समजून या लढवय्या जवानांच्या हातावर राखी बांधली. देव, देश आणि धर्म आमच्यासाठी पहिलं असं म्हणत जवानांनी सुधाकर घारे यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात अनेक निष्पाप नागरिकांचे प्राण गेले, अनेक महिला विधवा झाल्या. या पार्श्वभूमीवर भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानात घुसून निर्णायक कारवाई केली. याच घटनांना श्रद्धांजली आणि लष्कराच्या शौर्याला सलाम म्हणून सुधाकर घारे यांनी हा सामाजिक उपक्रम राबवला. यावेळी महिला भगिनींनी निवृत्त सैनिकांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली. तसेच सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीनं महिलांचाही गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात भरत भगत, एकनाथ धुळे, महिला पदाधिकारी ॲडव्होकेट रंजना धुळे, सुरेखा खेडकर यांच्यासह अनेकांनी सुधाकर घारे यांच्या कामाचं तोंड भरून कौतुक केलं. सुधाकर भाऊ केवळ राजकीय नेता नसून समाजासाठी समर्पित कार्यकर्ते आहेत असं मतही व्यक्त झालं. सुधाकर घारे यांनी यावेळी भावनिक भाषणात सांगितलं की सैनिक हेच खरे आपले संरक्षक आहेत, त्यांच्यासाठी काहीही करणं हे माझं कर्तव्य आहे. ऑपरेशन सिंदूर हे केवळ लष्करी कारवाई नव्हे तर प्रत्येक भारतीयासाठी अस्मितेचा क्षण होता.
होती, हरलो नाही, आम्ही जिंकलो. कारण त्याच्यानंतर पानिपतच्या लढाईनंतर कोणाची हिंमत झाली नाही भारतात राज्य करायची. कौरव पांडव सागर तांडव द्वापार काली होयाती, तसे मराठे गिलचे सासे रणात चढले पानपती, रणात लढले प्राणपती. या पानापतामध्ये आमचा देश गेला होता कशासाठी? आम्ही गादी हक्कांना कुणा मारायला गेलो, आमच्या देशावर आक्रमण झाली त्यासाठी. ही आमच्या मराठ्यांची, मावळ्यांची, आमच्या अवलाद आहे आणि मराठ्यांचे आमच्या आया भगिनी त्यांचा आम्ही दूध प्यायलो, त्यांचा आशीर्वाद आमच्या आया महाराष्ट्रामध्ये नरदेह पैदा केले, नर असे नपुसक लोक पैदा नाही म्हणून आज मराठ्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात वाढलं. आमच्या या भगिनीने आज भाऊने आम्हाला इकडे बोलवलं, आम्हाला इथं मोठा सन्मान दिला आणि आता सिंदूर सिंदूरचं ऑपरेशन झालं, यामुळे सगळ्यांना बरं वाटलं आणि त्याचा बदला घेतला, यामुळे लोकांना आणखीन बरं वाटलं. आणि आपण सगळ्या बंधू भगिनी भगिनी आल्या आहात आमचा, आम्ही तुमचा आभारी आहोत, ऋणी आहोत, अशी तुम्ही आम्हाला ताकद द्या आणि त्याच्यामुळे आमचं बळ वाढतं. आता आपल्या बहिणीने भाऊनी आमच्या भाऊंच्या माध्यमातून जवळजवळ पंधरा हजार राख्या पाठवल्या. मी बॉर्डरचे सैनिक आहेत, त्यांना माहिती नाही कुठे भेटला होता. आता तर मीडिया कुरिअर आलं, पण आमच्या वेळी आमची बहीण राखी पाठवायची, पंधरा दिवस भेटायची. परत काश्मीरला इथून पोस्टात पोस्टात जावं लागणार किंवा बहिणीच्या आम्हाला आपण आल्यानंतर पाहिजे आले भेटले, पत्र असायचं, मोबाईलला तो पत्र असं पाठवतो, त्यावेळी आमचे असे दिवस काढले, परंतु ते दिवस गेले. आज माझा भारत देश अजून उभा आहे, कोणामुळं? आमच्या बहिणीमुळं, आमच्यामुळं. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून देवळाचा कळस आणि दाराची तुळस हिरवी आहे आणि ही हिरवी तुळस आणि कळस आपण ठेवावं. आणि आपल्या मुलांना किती इंग्रजी असू द्या, किती काही माध्यम असू द्या, किती वेळा मोबाईलच्या चायनीज असू, पण आपल्याला देश धर्म, आपला धर्म आणि हे शिक्षण, हे आई वडिलांची सेवा आणि हे कसं त्याला सामाजिक संस्कृती द्या, संस्कृती शिकवा. आणि आज आपण आल्यात, आम्हाला तुमच्या उपस्थितीला बरं वाटलं. आणि भाऊंचं सुद्धा, भाऊ मधु भाऊंचं आम्ही खूप आदर आहोत. भाऊ आमचे राजकारणाचं सोडून द्या, पण समाजकारणाचा इतका आज तिरुपती बालाजी बाराशे लोकांना घेऊन स्वतःच्या खर्चाने फ्रीमध्ये आज घेऊन आले. चला काय सगळ्या समाजाचे लोक आले, हेच नाही की बाबा शहरातली आदिवासी बाहेरली साडे साडे आणि भाऊंचा आज लक्ष सगळीकडे आहे. आणि या आमच्या भाऊला या कार्यामध्ये यश देवो ईश्वराच्या प्रार्थना करतो. आणि भाऊ आमचे आज रायगड जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष झाल्याबद्दल त्यांचा आमच्या फौजीतर्फे आणि यांच्या अभिनंदन करतो. मला बोला संधी दिला.
ऑपरेशन सिंदूर मधून दाखवून दिलं. जेव्हा जेव्हा आपल्या देशावर संकट आलं असेल तेव्हा आपल्या देशातील सैनिकांनी अनेक वेळ असेल, त्यामधील मला वाटतं एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचं भारत पाकचं युद्ध असेल, अगदी एकोणीसशे बासष्टचं भारत चीनचं युद्ध असेल, एकोणीसशे एकाहत्तरचं भारत पाकिस्तानचं युद्ध असेल, एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध असेल आणि आत्ताच झालेलं हे दोन हजार पंचवीसचं जम्मू काश्मीरमधलं हे भ्याड हल्ला असेल आणि त्याच्या माध्यमातून आपल्या सैनिकांनी जे ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्या सिंदूर ऑपरेशन सिंदूरमधून जे पाकिस्तानचे जे सैनिक होते त्या सैनिकांना नमतं घ्यावं लागलं आणि त्याला जशाच तसं उत्तर मला वाटतंय सव्वीसाचा बदला अगदी त्यांच्या षटकात आपल्याला त्यांचं परतफेड आपण केलेली आहे. हे आपल्या सर्व माझ्या माता भगिनींनी, सर्व जनतेने, भारत देशाच्या जनतेने आपण पाहिलेलं आहे. तर हे सर्व करत असताना अनेक सैनिक आपल्या देशामध्ये होऊन गेले. अनेक सैनिक, मला मनीषाताईचा एक अभिमान आहे, आज त्यांचा मुलगा सुद्धा देशाच्या संरक्षणासाठी जाऊ इच्छितोय आणि मनीषाताईंनी एक वाक्य उद्गारलं तर माझा मुलगा मला सोडून जाणार आहे. मनीषाताई, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईल, तो तुम्हाला सोडून जाणार नाही तर तुमच्या सहित अख्ख्या भारत देशाचं संरक्षण करण्यासाठी आपल्या देशाच्या संरक्षणासाठी आपल्या बरोबर जाणार आहे. तयार केलेली राखी आपण सैन्यांसाठी पाठवणार आहेत. तुमचा जो धागा आहे, राखीचा धागा आहे, तो त्यांच्यासाठी संरक्षणाची आणि त्यांच्या जबाबदारीची तुमची सारखी तुमच्यासारख्या आज मला वाटतंय माझ्या सीमेवर असलेल्या सैनिकांना आज आठवण करून देईल का बाबा आपण जरी सीमेवर लढत असाल तरी तुमच्यासाठी माझ्या माता भगिनी, महिला भगिनी परमेश्वराकडे कायम प्रार्थना करत असतात आणि ही प्रार्थनाचा धागा हा तुमच्यासाठी माझ्या माता भगिनींनी पाठवलेला आहे आणि तो तुमच्या हातामध्ये जर तो बांधला तो नक्कीच आपल्याला तुमचं संरक्षण, तुमचं आणि आपल्या देशाचं संरक्षण नक्कीच चांगल्या पद्धतीने होईल असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय. तर आपण सर्व माता भगिनी, महिला भगिनींनी पाहिलं असेल का महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, परंतु ह्या सर्वांच्या माध्यमातून आज हे भाईंनी सांगितल्याप्रमाणे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु जे सैन्य दल आहे हे सैन्य दल हे त्यांच्या माध्यमातूनच पुढे सरसावत असतं. परंतु जेव्हा ऑपरेशन सिंदूरचं वेळ आली तेव्हा आदरणीय देशाचे पंतप्रधानांनी माझ्या तिन्ही दलांना सूचित केलं होतं का जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठलाही निर्णय घ्यावा लागेल तेव्हा आमच्या आदेशाची वाट न पाहता तुम्ही देशाच्या संरक्षणासाठी योग्य तो निर्णय घ्या, असं आदरणीय मोदी साहेबांनी सुद्धा त्यावेळी त्यांना सूचित केलं होतं.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.